शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच मधून विठ्ठल सूर्यकांत पाटील यांनी दमदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवशाहू यादव आघाडीकडून अधिकृत उमेदवार म्हणून ते निवडणूक रिंगणात उतरले असून त्यांच्या प्रचाराला प्रभागात उत्साहवर्धक प्रतिसाद मिळत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात, घोषणाबाजी आणि उत्साहपूर्ण वातावरणात विठ्ठल पाटील यांनी निवडणुकीचा बिगुल फुंकला. अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी प्रभागातील नागरिकांची भेटीगाठी घेतल्या, घरोघरी जाऊन संवाद साधला आणि मतदारांच्या समस्या तसेच अपेक्षा जाणून घेतल्या. नागरिकांमध्ये त्यांचा साधा सरळ स्वभाव, विकासाभिमुख दृष्टिकोन आणि स्थानिकांशी असलेली जवळीक यामुळे त्यांना मोठे पाठबळ मिळत असल्याचे दिसून येत आहे. सध्या सुरू असलेल्या प्रचारात विठ्ठल पाटील यांनी लक्षणीय आघाडी घेतली असून प्रभाग क्रमांक पाच मध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. विकासाच्या मुद्द्यावर काम करू अशी ग्वाही देत त्यांनी मतदारांचा विश्वास जिंकण्याचा निर्धार व्यक्त केला.